मी आहे अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, आज अजून एक औषधाबद्दल आपण माहिती बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर एखादी कॉमेंट करा. आज आपण एक औषधाबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ जास्त टेक्निकली नसणार आहे, कारण टेक्निकली व्हिडिओ जर बनवायला गेलो तो व्हिडिओ खूप मोठा होईल. सध्या शॉर्टचा जमाना असल्यामुळे मी व्हिडिओ शॉर्टकटमध्ये बनवल. अगदी सोप्या सरळ भाषेमध्ये तुम्हाला त्या प्रोडक्टबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. त्या प्रोडक्टचं नाव आहे जीएसपी कंपनीचं लायगर. हे लायगर जीएसपीने नुकतंच बाजारामध्ये लॉन्च केलेलं आहे. याच्यामध्ये दोन घटक एकत्र आणून कंपनीने हे बाजारात आणलं आहे. याचं पेटेंट फक्त जीएसपी कडे आहे, म्हणजेच हे औषध फक्त जीएसपी कंपनीकडे अवेलेबल आहे, दुसऱ्या कुठल्याही कंपनीकडे हे औषध नाही. त्याची पॅकिंग मित्रांनो 250 ml, 500 ml, 1 litre याप्रमाणे बाजारात पॅकिंग अवेलेबल आहे. तर मित्रांनो, <clears throat> ह्या औषधाबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. याच्यात घटक कोणता आहे, हे कुठल्या पिकांना चालतं, कुठल्या रोगाला चालतं, हे आपण थोडक्यात माहिती घेऊ. तर मित्रांनो, या सर्वप्रथम याच्यामध्ये दोन घटक आहेत. त्यातला पहिला घटक आहे मेथॅक्सिफेनोझाइड 20%, त्याच्यानंतर दुसरा घटक आहे क्लोरांट्रिनिल प्रोल 5%, म्हणजे कोराजन मधला घटक. असे दोन घटक एकत्र आणून कंपनीने खूप सुंदर प्रोडक्ट लायगर नावाने बाजारात आणला आहे. हे प्रोडक्ट भविष्यामध्ये खूप मोठं नाव करील मित्रांनो. तर याचा वापर मित्रांनो तुम्हाला सांगतो कुठल्या पिकाला करू शकतो, कुठल्या रोगाला करू शकतो. मित्रांनो, भात पिकासोबत सोयाबीन, कपाशी, मक्का, ऊस, टोमॅटो, मिरची, वांगी, कोबी व सर्व प्रकारचे भाजीपाले पिके, फळवर्गीय पिके यांच्यावर येणारी रसशोषक किडी व सर्व प्रकारच्या आळ्यावर याचा प्रभावी नियंत्रण आहे. रसशोषक किडी म्हणजे थ्रिप्स, लाल कोळी म्हणजे माइट्स, याबरोबर <clears throat> सर्व प्रकारचे आळ्या. तर उदाहरणार्थ भात, सोयाबीन पिकातील पाने गुंडाळणारी आळी, खोड आळी, सेमी लुफर, लष्करी आळी, खोड माशी व चक्री भुंगा, तसेच कपाशी पिकावर सातत्याने आढळणारी गुलाबी बोंडाळी, तसेच मक्का व ऊस पिकावरील लष्करी आळी, खोड माशी व खोड आळी यासाठी, तसेच भाजीपाला पिकातील व फळवर्गीय पिकातील फळ पोखरणारी आळी, नाग आळी, लष्करी आळी, फळ व शेंगा पोखरणारी आळी इत्यादी आळीवर याचं प्रभावी नियंत्रण आहे. व तर मित्रांनो, याचं वैशिष्ट्य म्हणजे हे फवारणीनंतर आळ्या लगेच खाणे बंद करून त्यामुळे पिकांना कुठलंही नुकसान होत नाही. विशेष म्हणजे मित्रकिडी व पर्यावरणाला सुरक्षित औषध असल्यामुळे याचे कुठलेही पिकावर साईड इफेक्ट दिसणार नाहीत, पर्यावरणावर साईड इफेक्ट दिसणार नाहीत. मित्रांनो, हे औषध एकदम सेफ आहे. तुम्ही एकदा याला बिलकुल वापरा. याचा डोस आहे 15 लिटर पंपाला 20 ml, म्हणजेच एकरी 200 ml प्रमाण, याप्रमाणे याचा वापर आपण करू शकतो. मित्रांनो, कुठलंही औषध वापरण्याच्या अगोदर कंपनीने त्याच्यासोबत दिलेला लेबल क्लेम आपण एकदा वाचला पाहिजे. लेबल क्लेम प्रमाणेच कुठलंही औषध, कुठलंही कीटकनाशक आपण फवारलं पाहिजे. तर मित्रांनो, काळजी घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.